चला, पहिल्यांदाच आम अनमोलला आता डोंगरावर घेऊन जायचं चाललेलं आहे. बघा ही वाट कशी आहे, छोटीशी पायवाट आहे डोंगरावर जाण्याची. हा समोर मोठा डोंगर दिसतो इथे. संध्याकाळची वेळ आहे आणि अनमोल हा गवतातून बघायचा चाललाय. अनमोल हाय कर.
हाय.
मी तू बघा, आम्ही डोंगरावर आलो आणि हरिण दिसते आहे बघा इथं एका जागेवर उभं राहिलेलं आहे. छान झूम करून तुम्हाला पाहायला मिळेल. आम्ही डोंगरावर आलो होतो आणि हे हरिण आम्हाला दिसलेलं आहे. अनमोलनं मला वाटतं पहिल्यांदा हरिण बघितलं असेल. अनमोल, हरिण दिसतंय का तुला?
हो.
दिसतंय ना?
कुठे कुठे?
हे समोर आमचं धोम धरण आहे. धरणात पाणी साठा भरपूर साठलेला आहे यावर्षी आणि हा सुंदर निसर्ग आपणाला पाहायला मिळेल. सर्व ठिकाणी हिरवगार झाडी अशी मस्त छान दिसत आहे. अशा या वातावरणामध्ये फिरायला छान वाटते. बघा, ही प्रांजल आहे आणि ही प्राची आहे, प्राची. आणि हे अनमोल आहे. अनमोलनं काठीच घेऊन आलाय डोंगरावरती.
अनमोल हाय करते.
हाय अनमोल, हाय. कुठं आलायस तू? डोंगरामध्ये आलाय, डोंगरामध्ये.
तिकडे की अनमोल. अनमोल इकडे ये की.
बघा, अजून हरिण एका जागेवर उभे आहेत. प्रांजल ओरड जोरात मोठ्यानं.
छ छ
यो यो
यो यो यो यो यो यो यो छ छ छ छ छ छ छ.
you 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 यो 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 यो.
बघा, हल्लेलं थोडंसं दिसतंय आपल्याला. हे बघा, आलं आलं हळूहळू. त्याच्या कळपापासून मला वाटतं एकटंच राहिलं होतं, चुकलंय त्याच्या कळपातून, ते चुकून बाजूला आलेलं दिसतंय. हे पहा, मी आता एवढा डोंगर वर चढून आलेलो आहे.
एवढा डोंगर वर चढून आलेला आहे, आमल्या इथं इथपर्यंत येऊन पोचलाय. हरण कुठं पळायला बघूयात आपण. चलो, आपल्या म्हशी बघा तिकडे डोंगरावरती चरतात. चला म्हशींकडे चला.
चलो आणि मग असं कर, चलो चलो.
हा या.
आणि मग मारती. ती कुठे गेली?
असं दररोज डोंगरावरती म्हशी चरण्यासाठी आणाव्या लागतात आणि या सुंदर वातावरणामध्ये छान चरतात त्या.
बाबा, ह्या बाबांना आवाज दे. बाबा, तुम्हाला आवाज.
अजून एवढा मोठा डोंगर आहे वरती.
आणि ते मस्त मस्त तो किती.
बघा इथून धोमधरण छानपैकी दिसतंय.
बाबा, ए बाबा, मेंढ बिंड माराय. अनमोल इकडे बकरी आली बघ आता मार.
हा धोमधरणाचा पाणीसाठा आहे. जवळजवळ तो हे समोर टावर दिसत आहे, त्या टावरच्या पण वरच्या बाजूपर्यंत जातो.